नमस्कार, आज आपण इथे एक अशी रेसिपी बघतोय की अगदी तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा हा अख्खा मसूर अगदी झणझणीत आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही बनवून अगदी पाहुण्यांना खाऊ घालू शकता. हा मसूरची भाजी जर पाहुण्यांनी खाल्ली तर अगदी तुमची तारीफ केल्याशिवाय राहणार नाहीत, अशी ही भाजी आज आपण इथे बघतोय. तर घाई गडबडीतसुद्धा तुम्ही बनवू शकता. तर बघा इथे अख्खे मसूर घेतलेले आहेत आणि हे अख्खे मसूर स्वच्छ धुवून अगदी बघा त्याचे अर्धी वाटीच घेतलेले होते, अर्धी वाटी अख्खे मसूर शिजवून घेतलेले आहेत. कुकरमध्ये त्याच्या तीन शिट्ट्या करून घेतले, दोन शिट्ट्या केल्या तरीही चालतील, अगदी पटकन शिजतात, भिजत घालायची काहीच गरज नाही. तर इथे बघा आता आपण त्याच्यासाठी लागणार फोडणीसाठीच्या काही कांदा टोमॅटो वगैरे लागणाऱ्या गोष्टी कट करून घेऊया. इथे टोमॅटो एक मीडियम साईजचा मी कट करून घेतलेला आहे, कांदा एक मीडियम साईजचा घेतलेला आहे आणि तुम्ही अजूनही त्याच्यामध्ये अर्धा कांदा वापरला तरीही चालेल. छान अशी भाजी तयार होते. इथे बघा अद्रक लसूण असं ओबडधोबड असं चेचून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे कट करून बारीक चिरलेली. आता आपण फोडणीची तयारी करूया. बघा कढईसुद्धा गरम झालेली आहे, कढईमध्ये तेल घातलेले आहे दोन चमचे, त्याच्यामध्ये जिरे मोहरीची खमंग फोडणी झाली की त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे कढीपत्त्याची पानं. तर कढीपत्त्याची पानं बघा ह्याच्यामध्ये घातली, छान अशी ती सुद्धा छान फोडणीमध्ये तडतडलेली आहे. त्याच्यावरती घातलेला आहे एक मीडियम साईजचा कांदा. कांदासुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण आलं लसूण अगदी ओबडधोबड वाटून घेतलेलं होतं ठेचून ते घातलेलं आहे. असं ठेचून घेतलं की त्याची छान चव येते बघा. अगदी पेस्ट बनवण्यापेक्षा अशा पद्धतीनं ठेचून घ्या, खूप छान या भाजीमध्ये चव त्याची उतरते. आणि त्याच्यानंतर बघा इथे एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला होता, तो सुद्धा घातलेला आहे, तो छान परतून घेतला. कांदा सुद्धा अगदी मस्त भाजून झालेला आहे. कांदा टोमॅटो मऊ होण्यासाठी बघा ह्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे चवीनुसार आणि सोबतच पाव चमचा हळद सुद्धा घातलेली आहे. छान असा कांदा टोमॅटो बघा मऊ झालेला आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला बघा अर्धा वाटीसाठी मी इथे एक चमचा घातलेला आहे. तर या पद्धतीने कांदा लसूण मसाला सुद्धा मिक्स करून घेतला आणि त्याच्यानंतर आपले हे शिजवून घेतलेले जे मसूर होते तर ते मसूर सुद्धा त्याच्यावरती घातलेले आहेत. त्याच डब्यामध्ये बघा कुकरच्या पाणी घातलेलं आहे आणि अर्धी वाटी पाणी घालून आपल्याला जसा हवा भाजीचा थिकनेस तसा तुम्ही ठेवू शकता, पण जास्त पातळ करू नका, तेवढासा तो खायला चांगला लागणार नाही. जसा या पद्धतीनं तुम्ही थिकनेस ठेवला की भाजीसुद्धा चवीला छान होते आणि खाताना सुद्धा खूप मजा येते. आणि इथे बघू शकता आता गरम मसालासुद्धा घातला, अर्धा चमचा गरम मसाला घालून त्याच्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे आणि या पद्धतीने तुम्ही भाजी करून बघा. एक छान अशी उकळी काढायची आहे आपल्याला आणि उकळी काढल्याच्या नंतर तुम्ही इथे बघू शकता खूप छान आपली अख्खा मसूरची भाजी तयार झालेली आहे. नक्की तुम्ही ट्राय करा. अगदी सकाळच्या वेळी टिफिनसाठी सुद्धा पटकन होणारी रेसिपी आहे. चवीला भन्नाट लागते. नक्की एक वेळा बनवून बघा. कशी झाली आहे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. त्याच्या पुढील बेल बटनसुद्धा ऑन करा, म्हणजे त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येतील. ज्या मी व्हिडिओ रेसिपी अपलोड करेल त्या तुम्ही कोणत्याही मिस करणार नाहीत. आणि कशी वाटली रेसिपी हे आवर्जून सांगा. नक्की बनवूनसुद्धा बघा, खूप आवडेल तुम्हाला. चला तर मग नंतर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.